श्री एकशे आठ महंत सुधाकरदासजी महाराज यांचा श्री गुरु अभिनंदन सत्कार सोहळा. हजार वर्षांनंतरही महंत सुधाकरदासजी महाराज यांची सनातन कीर्ती विश्व पाहिल असे गौरवोद्गार माननीय खासदार संजीव नाईक यांनी काढलेत. महंत सुधाकरदासजी महाराज यांनी सरत सामाजिक आणि आध्यात्मिक कार्याचं कौतुक करत शुक्रवार दिनांक पंधरा मे रोजी पनवेल येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात श्री एक हजार आठ महामंडळेश्वर महंत काशीनाथदास महाराज, श्री गुरु खाशाबादास महाराज, श्री महंत श्रीकांतजी महाराज, श्री स्वामी देवानंद गिरीजी महाराज, कविता श्रीजी ताई महाराज पाटील, श्री महंत वैभवदास महाराज पाटील, श्री महंत श्रीकांत धुमाळ महाराज अशा थोर संत महंतांच्या उपस्थितीत पनवेल येथील स्वामी समर्थ भक्त मंडळाच्या वतीनं महंत सुधाकरदासजी महाराज यांचा श्री गुरु अभिनंदन सत्कार सोहळा मोठ्या भक्तिभावात आनंदोत्सवात साजरा करण्यात आला.
विभक्त नाही त्यांचं नाव भक्त. मग असे असणारे भाऊंच्यावर अटल श्रद्धा आहे, दृढ श्रद्धा आहे. अर्थ असा आहे की केलेल्या कर्माचा कोणताही मोबदला न घेणे त्याचं नाव सेना, सेवा. म्हणजे ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती, तिचं नाव सेवा. आणि ती सेवा सातत्याने आपल्या भाऊंच्या मठामध्ये होते. आणि असे असणारे सेवेकरांनी म्हणजेच आपण सर्वांनी ज्यांनी ज्यांनी भाऊंच्यावर प्रेम दाखवलं त्या पद्धतीप्रमाणे.
भाऊ तुमचं खूप म्हणजे मी ज्यावेळेस तुमचं सगळं बाकीचा आम्ही कुठं जाताना मागील काय काय असतं बघतो, त्यावेळेस भाऊंचं असं समजलं की पूर्ण परिवार यांच्याबरोबर आहे. आणि ज्यावेळेस आपल्याबरोबर आपला परिवार असतो ना, जगाच्या पाठीवर देव भेटायला वेळ लागत नाही. खूप मोठमोठे लोक पाहिले की त्यांचं बाहेर खूप नाव आहे, घरी गेलं का बोंबाबोंब. पण मगाशी पाहिलं त्यांची मुलगी, त्यांची मुलं, त्यांची पत्नी, आईसाहेब, काय ह्या ज्यावेळेस त्यांचा आशीर्वाद आपल्या मागं असतो ना, तर माणूस को म्हणतो ना, साता समुद्र पार, पुत्र आईचा बंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. म्हणून मी या त्या दिवशी बी जाहीर केलं, आज महाराजांनी बी जाहीर केलं की इथून पुढं आपल्या परिवारात आपल्या कोणालाही कॅन्सर होऊ नये अशी स्वामीचरणी महाकालचरणी प्रार्थना करतो. जिथं कुठं आपल्याला कळेल का एखाद्या व्यक्तीला कॅन्सर आहे, त्याला कृपया भाऊंचा पत्ता द्या किंवा माझा जर दिला तर भाऊ माझा पत्ता देतील. आणि आता मुंबईहून बी एक माता आलेली आहे, काय परवा मी मुंबईच्या कार्यक्रमात होतो, तर प्रत्येकाला हे औषध पोच करायचं. एखाद्या माता भगिनीला मूल होत नसेल तर त्याला बी औषध फ्री ठेवलं की तिला जर वंशाचा दिवा लागला तर मला जे वर जायचे घेऊन, ठीक आहे. कारण हे संत मंडळी बसले आता ते मगाशी आमदार म्हटले श्रीमंत कोणतरी बोललो, बरोबर ना. आम्ही श्रीमंत नाही, आम्ही देवाचे जे ज्ञान घेतो त्याच्याने श्रीमंत झालेलो आहे. पैशाने आम्हाला पैशाची गरजच नाही. पसरवलं का आम्हाला, आम्ही सगळे त्याला काय म्हणतात विद्यार्थी. मी मगाशी बाईट देताना बोललो, किती जरी ज्ञानगंगा किती ग्रंथ वाचले, किती काही केलं तर मी आयुष्यभर विद्यार्थी राहणार आहे आणि मरेपर्यंत विद्यार्थी राहणार आहे, कारण मला शिकायचंय.
सुंदर अशा भगवद्गीतेच्या श्लोकावरती आपण चिंतन केलं असतं. परंतु आयोजकाकडून असं कळालेलं आहे की चार वाजता हा मला वाटतं हा महामंडलेश्वर.
जीवन हे जनतेसाठी समर्पित केलेलं आहे. त्यांचं मग समजा त्यांना भावनिक आधार देणं, त्याचबरोबर सांगता या इथे त्यांना ज्ञान देणं आणि मग समजा मानव माणसाच्या सुखदुःखामध्ये त्यांनी कशा प्रकारे त्यांनी जगावं, कशा प्रकारे त्यांनी पुढे जावं आणि कोणत्या गोष्टींना टाळावं, कोणत्या गोष्टींना त्यांनी जवळ करावं, हे अत्यंत आणि अत्यंत महत्त्वाचं असलेलं हे ज्ञानकार्य आहे. हे त्यांनी नेहमीच केलेलं आहे आणि त्यामुळे पनवेलकरांना नेहमीच ते एक त्यांचे सांगता घरातला एक स्थान असलेले असे एक गुरुवर्य म्हणून सांगता त्यांच्याकडे आदराने सर्वजण पाहत असतात.
सामाजिक आणि आध्यात्मिक कार्याचा आज हा गौरव होतोय. हा गौरव भाऊंच्या बरोबर पूर्ण पनवेलकरांचा होतोय, याचा आम्हाला नक्कीच आनंद होतोय. एका बाजूला सर्व महंत श्रीमंत अशी सर्व मंडळी या ठिकाणी आध्यात्मिक परिसरातली आहेत आणि एका बाजूला सर्व राजकीय व्यासपीठ सर्व पक्षीय आहे. हे काय दाखवतं की आम्ही सर्व भाऊंच्या बरोबर आहोत. आम्ही सर्व मंडळी भाऊंवरती प्रेम करणारे आहोत आणि अनेक वर्षाचा जो भाऊंनी केलेलं कार्य आहे त्याचा आज म्हणजे आपण म्हणतो ना की दुग्ध शर्करा, त्याच्यामध्ये शर्करा नाही मधच आहे त्याच्यामध्ये. मग ते सामाजिक असेल, ते शैक्षणिक असेल, ते वैद्यकीय भागातील असेल, सर्व क्षेत्रामध्ये परिस्पर्श आपला माध्यमातून झालेला आहे. आम्ही ईश्वराला प्रार्थना करतो की आतापर्यंत केलेल्या कार्यापेक्षा तिप्पट चौपट आणि शेकडोपट कार्य आपल्याकडून पुढच्या काळामध्ये हो, अशी आजच्या शुभदिनी आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो.
यावेळेस महंत सुधाकरदासजी महाराज यांच्या सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, आध्यात्मिक अशा विविध क्षेत्रातील कार्याची माहिती व्यासपीठावरील मान्यवरांनी देत सनातन धर्माचा प्रचार प्रसार, संरक्षण, संस्कृती इथे पनवेलचे नावलौकिक स्थान निर्माण करण्याचं कार्य या माध्यमातून होत असल्याचा अभिमान व्यक्त केला. यावेळेस माजी खासदार संजीव नाईक, माजी आमदार बाळाराम पाटील, आमदार विक्रांत पाटील, माननीय सभागृह नेते परेश शेठ ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, भाजप नेते सय्यद अकबर आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा पनवेल स्वामी समर्थ भक्त मंडळाच्या वतीनं भेटवस्तू आणि सन्मानचिन्ह पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. मंडळाचे अध्यक्ष संजय पाटील आणि सदस्यांनी स्वामी सत्कार गुरु अभिनंदन सोहळा यशस्वी करण्यासाठी मोठी मेहनत घेतली.